आता यापुढचा जो शेवटचा टप्पा आहे, शृंगारपूर येथं येसुबाई महाराणींचं माहेर आहे आणि तिथं आपल्याला स्मृतीस्थळ त्यांचं उभारायचं आहे. आता हा सगळा पाठपुरावा झाला आणि शेवटचा टप्पा हा आपले लोकप्रिय आमदार माननीय निकम साहेब यांच्याकडेच आहे. आदरणीय व्यासपीठ आणि जमलेले सगळे राजे शिर्के परिवार आणि आप्तेष्ट, मी फक्त तुमचे 2 मिनिटं घेणार आहे. राजे शिर्के प्रतिष्ठानच्या विषयी सगळं बोलून झालेलं आहे मान्यवरांनी. मी फक्त एका महत्त्वाच्या विषयाविषयी तुमचं लक्ष केंद्रित करू इच्छिते. आपलं एक महाराणी येसुबाई फाउंडेशन आहे सातारला. त्या अनेक सामाजिक उपक्रम आपण राबवतो. त्यामध्ये ऐतिहासिक स्मारकांचं संवर्धन आणि नुकतंच महाराणी येसुबाईंचं माहेर असलेलं शृंगारपूर या ठिकाणी आपण एक त्यांचं स्मृतीस्थळ उभारायचा प्रयत्न करत आहोत. तर त्यासाठी आपण जिल्हाधिकारी यांच्याकडं 5 मे 2023ला प्रस्ताव सादर केला आहे आणि बराचसा पाठपुरावा केला आहे. देवरुख ग्रामपंचायती शृंगारपूर यांच्याकडे प्रस्ताव पाठवून ग्रामपंचायतीने ठराव मंजूर करून तो आपले तहसीलदार यांच्याकडे पाठवला. सहाय्यक संचालक नगर रचनाकार रत्नागिरी यांचे सगळी कागदपत्रांची पूर्तता करून जिल्हा बांधकाम विभाग उपविभाग देवरुख यांच्याकडे सर्व कागदांची पूर्तता होऊन आता ते प्रकरण सगळं जिल्हाधिकारी रत्नागिरी यांच्याकडं 22 मे 2023 रोजी आलेलं आहे. आता यापुढचा जो शेवटचा टप्पा आहे, शृंगारपूर येथं येसुबाई महाराणींचं माहेर आहे आणि तिथं आपल्याला स्मृतीस्थळ त्यांचं उभारायचं आहे. आता हा सगळा पाठपुरावा झाला आणि शेवटचा टप्पा हा आपले लोकप्रिय आमदार माननीय निकम साहेब यांच्याकडेच आहे. येसुबाईंच्या स्मृतीस्थळाचे सगळी पूर्तता आम्ही केलेली आहे. आता शेवटचा टप्पा हा आपले लोकप्रिय आमदार शेखरजी निकम यांच्याकडे आहे आणि हा राजे शिर्के घराण्याचा यथोचित सन्मान होणार आहे. आणि हा येसुबाई राणीसाहेब ह्या छत्रपती घराण्यांच्या असल्यामुळं हा छत्रपती घराण्यांचा सुद्धा जिव्हाळ्याचा विषय आहे. तर या स्मृतीस्थळासाठी आणि हे स्मृतीस्थळ हे आपल्या आमदार साहेबांच्या मतदारसंघातलं आहे.
त्यामुळं इतिहासात अनन्यसाधारण महत्त्व असलेला राजे शिर्के घराण्याचा यथोचित सन्मान होणार आहे आणि त्या ठिकाणी या निमित्तानं पर्यटन वाढून तिथल्या स्थानिकांना रोजगार सुद्धा मिळणार आहे. तर या सदरच्या कामात आपण स्वतः लक्ष घालून त्याला गती मिळवून द्यावी आणि ही समस्त राजे शिर्के परिवाराकडून नम्र विनंती किंवा आमची हक्काची मागणी समजा, तर त्यात आपण लक्ष घालावं हीच विनंती आहे. धन्यवाद.
आपल्या सगळ्या परिवाराबद्दल ऋण आणि कृतज्ञता व्यक्त करतो. आणि मला ताईंनी जे निवेदन दिले, महाराणी येसुबाई यांच्या माहेर असलेल्या शृंगारपूर तालुका संगमेश्वर इथं स्मृतीस्थळ विकास होण्याबाबत आपणा सगळ्यांना माहिती आहे की मी आमदार नव्हतो, आमदार झालो. कसब्याला आपण 5 कोटी रुपयाचा एक विशेष निधी आणला, जिथं छत्रपती संभाजी महाराजांना वास्तव होतं, ज्या देसाईंचा हॉल आहे त्या देसाईंचा हॉल देखील आपण त्यांच्याशी बोलतोय की तो आम्हाला हॉल द्या, आम्ही तिथं चांगल्या पद्धतीचं म्युझियम करण्याच्या मागे. म्हणून मी शिवेंद्र दादांना पण सांगितलं की एकदा एक व्हिजिट फक्त तुम्ही मला तिथं द्या, मग माझी पुढची कामं मी सहज सोपी त्या माध्यमातून करतो. त्यांनाही तिथं आणि कारण कसबावाला तुम्ही जर गेलात तर कर्णेश्वर मंदिर असेल, महादेवाचं मंदिर असेल, जवळजवळ 150 मंदिरं त्या एवढ्या परिसरात. जर ही मंदिरं मी परवा दादांना बोललो तुमच्याकडे कुठं असतील तर तुम्ही किती कायापालट केला असता. त्यामुळे आपल्यालाही ते पाठी लागून करायचं. आणि शृंगारपूरमध्ये तर छत्रपती संभाजी राजांचं वास्तव आपण सगळ्यांनी बघितलं. आज तिथं सुर्वे एकत्र आले, त्यांनी तिथं एक भवानी मातेचं खूप चांगलं देऊळ बांधलं. शृंगार वरचा भवानगडाला चढायला पायऱ्या नव्हत्या, त्या पायऱ्या आपण वेगवेगळ्या मार्गाने तिथं जायचं म्हणजे एवढं कठीण काम. पण अशा कठीण ठिकाणी आपली 25-30 मुलं घेऊन त्या पायऱ्या रॉड वगैरे घेऊन सगळ्या पायऱ्या केलेल्या, वरचा सभागृह देखील बांधण्याचं काम त्या माध्यमातून झालेलं. आणि आता पर्यटनातून पूर्ण गडावर जाण्याचा रस्ता देखील आपण तिथं करतोय. या स्मृतीस्थळासाठी पण तिथले स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन आपण एकत्र एक 4-5 जण बसू, जागा कुठची करायची, कशा पद्धतीने करायचं, कारण निधी शिवेंद्र दादा असताना निधीची काय कमतरता पडणार नाही, कारण त्यांचा माझ्यापेक्षा एक शब्द अजितदादांकडे या सगळ्या गोष्टीला निधी देण्यासाठी पुरेसा. आणि निधीचा प्रश्न येणार नाही, कारण दादांकडून आपण ते करून घेऊ. जागा कशी काय कुठं करा त्या बाबतीतला विचार आपण नक्की करू आणि एक चांगलं स्मृतीस्थळ विकसित करण्याचा संकल्प आजच्या दिवशी या पवित्र दिवसाच्या निमित्ताने आपण करूया, एवढंच सांगतो.
कुटुंबीय, आपतेष्ट आणि सर्व माझ्या माता भगिनी आणि तरुण मित्रांनो, खरं म्हणजे किशोरराजे उभा राहिल्यानंतर लाईट गेली. मला वाटतंय थोडं IAS अधिकारी उभा राहिल्यावर लाईट गेल्यावर कसं वाटतं, गंमत करतोय, कारण आम्हाला सवय आहे. आम्ही बऱ्याच ठिकाणी आमच्या सुहास तिकडं मागं बसलाय, आम्ही इलेक्शनमध्ये त्यांची सभा असली की आम्ही घालवतो लाईट, आमची असली की ती घालवतात. आज इथं सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येनं आले. खरं म्हणजे आईसाहेब ज्यावेळेला होत्या, जे राजमाता सुमित्रा राजे भोसले जे त्या होत्या त्यावेळेला मला वाटतं म्हणजे मी त्यावेळेला अदालत वाड्यात आम्ही सगळे राहायचो, आजी तिथंच राहायच्या वरच्या ह्याच्यामध्ये वरच्या बाजूला, आम्ही खाली राहायचो. पण त्यावेळेला जेवढे ऋणानुबंध सुहास होते किंवा आता तेवढे हे राहिले नाहीत, कमी कमी व्हायला लागले, ही वस्तुस्थिती आहे. त्यावेळेला आजींकडं जेवढे तुमचे म्हणजे राजे शिर्क्यांच्या घरातली मंडळी, मोहिते असू देत, सुर्वे असू देत, आता कुठनं कुठनं आजींकडे भेटायला यायची, काही नाही, काही मागणं नाही, काही नाही, येणार भेटणार, संपला विषय, बाकी काही नाही. काही कारण त्यावेळेला आजींकडं असं काय देण्यासारखी पण त्यांची काय फार आमच्या कुटुंबाची त्यावेळेला फार काय मोठी ताकद होती वगैरे असं काही नाही. कारण एकट्या त्यांनी सुद्धा छत्रपतींचं घर जे आहे, म्हणजे त्यावेळेला ज्यावेळेला आजोबा वारले, म्हणजे त्या पण त्यांचं लग्न पण वयानं छोट्या होत्या आणि 5 मुलं त्यांच्या म्हणजे हे होती किंवा त्यांना सांभाळायचं होतं. पण अशा ह्याच्यात पण एवढे सगळ्यांशी त्यांनी संबंध जे आहे ते जोपासले, ही सगळी प्रतिष्ठा जी आहे घराण्याची त्यांनी कायम राखली, हे महत्त्वाचं आहे. त्यामुळं आपण सुद्धा सगळ्यांनी हे ऋणानुबंध आणि जे छत्रपतींच्या काळापासून आपण जे सगळे म्हणजे संबंध म्हणा, नाती म्हणा, ही जी आपली सगळी झाली ही जपण्याचं काम केलं पाहिजे. आता थोडं आमच्या इथं जरा राजकीय विषय असतात, त्यामुळं सुहास राजे शिर्के थोरल्यांचं नातं जपतात, मोहिते आमच्याकडे आले, मोहिते आता आमचा दुसरा बघतोय की आता मला पकडणार आहे परत ते माझं नाव घेतलं नाही म्हणून. पण गमतीचा भाग जरी सोडला तरी ठीक आहे, आमचं तिथं काय असेल ते तिथल्या तिथं चालू असतं. पण एक प्रेम आणि आदराची भावना आज एकामेकाबद्दल आहे.